त्यांना म्हणा, लोकांमध्ये गेल्याच्या नंतर कधीच ठरवत नाही, बस लोकांच्या सुखाकरता झगडत राहतात, लोकांच्या सुखाकरता झटत राहतात आणि लोकांकरताच संपूर्ण आयुष्य समर्पित करतात, ते असतात महंत. आणि स्वतःसाठी जे आयुष्य समर्पित करतात ते असतात महाराज. विडाला विडाला. नेमकं संत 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 तरी कोणाला म्हणायचं? संत या शब्दाचा कधी आपण व्याख्या बघितली आहे का? आपण सरळ सरळ म्हणतो श्री संत भगवान बाबा. का बरं भगवान बाबांना संत म्हणायचं? कधी विचार केलाय का आपण याचा? संत या शब्दाची व्याख्या सांगतो, थोडं लक्षपूर्वक ऐका. जीवनाचं निरीक्षण करून परीक्षण केलं तर चार वर्ग आपल्याला पाहायला मिळतात. एक वर्ग असा आहे तो साधारण आहे, दुसरा वर्ग असा आहे तो साधक आहे, तिसरा वर्ग असा आहे तो साधू आहे आणि चौथा वर्ग असा आहे जो संत आहे. कोणाला म्हणायचं साधारण, कोणाला म्हणायचं साधक, कोणाला म्हणायचं साधू आणि कोणाला म्हणायचं संत? ऐका. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे सहा ज्यांनी केले धारण त्यांना म्हणायचं साधारण. हे सहा ज्यांनी ठेवले धाकात त्यांना म्हणायचं साधक. हे सहा ज्यांनी टाकले दुहून त्यांना म्हणायचं साधू. आणि या सहाचा ज्यांनी केला अंत त्यांना म्हणायचं संत. ते संत भगवान बाबा आहे. म्हणून महत्वाचा मुद्दा आहे, संत आपल्याला ओळख राष्ट्रामध्ये झाला. ऐका बरं, का भाग्यवान म्हणतो माहितीये मी तुम्हाला? आपला जन्म ज्ञानोबारायाच्या नंतर झाला. ज्ञानोबारायाच्या अगोदर आपला जन्म झाला असता तर आपल्याला ज्ञानेश्वरी समजली नसती. कदाचित भगवान बाबाच्या अगोदर आपला जन्म झाला असता तर आपण डोंगरापाड्यात आणि खेड्यापाड्यातच राहिलो असतो. आपण कधीच शिक्षणात सुशिक्षित पोरं बनलो नसतो. कदाचित आपला जन्म जर तुकोबारायाच्या अगोदर झाला असता किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर आपला जन्म झाला असता तर आपल्याला हिंदू म्हणून जगायला कधी अधिकारच राहिला नसता. म्हणून महत्वाचं बोलतोय, आपण भाग्यवान आहोत की या महापुरुषाच्या नंतर आपले जन्म झालेत. माझ्या दादांनो, सेवेसाठी निवडलेला अभंग त्याच महाराष्ट्रातला एका साधूचा आहे. काय त्या साधूचा परिचय सांगतो ऐका. साहित्य सोनियाच्या खाणीतून शब्द रत्नांची निर्मिती करणारे, महाराष्ट्र सारस्वताच्या मंडलावर आपल्या तत्वज्ञानाचा कळस ज्या महापुरुषाने चढवला, वेद, उपनिषद, गीता, भागवत याचं मंथन करून पंचम एक गाथ्याची निर्मिती ज्या महाकवीने केली, भांडाऱ्या भामचंद्र गोराड्या डोंगरावर साधना करून देहासकट वैकुंठागमन करून विश्वातला एक अलौकिक चमत्कार इतिहासाच्या पानावर ज्यानं सुवर्ण अक्षरानं लिहिला, इंद्रायणीच्या काठी महत्वाचं तुमच्याशी बोलणार आहे. सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंग चार चरणाचा आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे मागणी मागताना आपल्याला पाहायला मिळतात. माझी भाषा तर कळते ना सगळ्यांना? माझं कीर्तन समजतंय ना सगळ्यांना? हे बघा, भाषेत काय फरक वाटत नाही ना? हे बघा, मला लय अवघड कीर्तन करता येत नाही. उगा इथं तुम्हाला घटन मटन पटन रज्जन सर्पण ख्यातीन सत्ख्यातीन असत्ख्यातीन पूर्वमीमांसन उत्तरमीमांसन सांख्यन गौतमन कानादनन आविर्वचन विक्षेपण आवरणन मोक्षण अपरोक्षनाशन परोक्षनाशन अनंत व्याप्ती, हे काय मला जास्त जमत नाही. हे सोप्या पद्धतीत कीर्तन. काय आमचा एक मित्र आहे, त्याला जरा साहित्यिक बोलण्याचा नाद आहे.
सोप्या पद्धतीत कळत असेल तर साहित्यिक कशाला बोलायचंय? त्याला एक दिवशी त्याला मी म्हणलं, का रे तू माझ्या कीर्तनाला येणार होता आणि तू तर आला नाही. तो म्हणला, महाराज त्याचं काय आहे ना, मी तुमच्या कीर्तनाला निघालोच होतो, परंतु मी माझ्या द्विचक्री यानावरून मार्गाक्रमण करत असता माझ्या द्विचक्री यानाचा जो वर्तुळाकार भाग आहे आणि त्याच्यामध्ये हवा संग्रहित करणारा जो रबरी भाग आहे, त्या रबरी भागाला मैवरील पाषाणाने सछिद्र केल्यामुळे त्याच्यामधील हवा नावाचा पदार्थ मल आकाशामध्ये विलीन झाला, करिता मी कीर्तनाला येऊ शकलो नाही. ए बरं, ए ए काय खाली, आता ते कधीच उठत नाही. बघा, माझ्या कीर्तनाचे दोन नियम आहेत, तेवढे पाळा. एक म्हणजे तुमच्याकडे किती लाखाचा मोबाईल असला तरी सायलेंट करा, आणि दुसरं म्हणजे तुमचे किती लाडके लेकरं असले तरी 2 तासापुरते सायलेंट ठेवा. कारण मी पोरांपासून 2 हात लांब आहे. मी 1 महिन्याचा शिक्षक आहे, त्यांना वैतागून जॉब सोडून दिलेला आहे. कारण मी एकदा बिना डब्याचा शाळेत गेलो, डब्बा घरी विसरून शाळेत गेलो. शाळेतल्या एका पोराला म्हणलं, राम्या डब्बा आणलास का नाही? तो म्हणला, आणलाय ना सर. म्हणलं, खाऊ का रे तुझा डब्बा? तो म्हणला, खाऊन टाका ना सर. मी म्हणलं, घरी गेल्यावर आईला काय सांगशील रे? म्हणला, सांगून टाकन कुत्र्याने खाल्ला म्हणून. एवढे चित्र नमुने देऊन टाकली. माझी कवच कुंडल म्हणजे माझा प्राण आहे, माझा प्राण घेऊन तुम्हाला विजयी भव म्हणतोस. तुला काय वाटलं मी ओळखलं नाही का? मी तुला चांगलं ओळखलं इंद्रा. इंद्र काय म्हणला माहितीये? हे कर्णा, जर तू मला ओळखलंच होतस तर का बरं तू तुझी कवच कुंडल मला देऊन टाकलीस? कर्ण काय म्हणला माहितीये? माझी कवच कुंडल मी या करता तुला देऊन टाकली इंद्रा, ज्या ज्या वेळेस या भारत देशाचा इतिहास लिहिला जाईल ना, त्या त्या वेळेस त्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराला एक ओळ लिहिला जाईल, देवाचा देव इंद्र खरा, पण कर्णाच्या दारात भिकारी म्हणून उभा होता. आता.